हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, गोब्राह्मण प्रतिपालक, सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा.
राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानवेंद्र हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सर्व हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे आज तिसरा दिवस आहे घटस्थापनेला. बावीस तारखेला घटस्थापना झालेली आहे. मगाशी आम्ही आपल्या भैरी भवानीच्या मंदिरामध्ये गेलो होतो, त्या भैरी भवानीला नतमस्तक होतोय. ज्या पवित्र ठिकाणी आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय त्या लक्ष्मीनारायणच्या चरणी नतमस्तक होतो. बजरंगबली विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज हा जो भव्य दिव्य पक्षप्रवेश आज या ठिकाणी संपन्न होतोय, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे जुने सहकारी आदरणीय गेनूदादा, त्याचप्रमाणे विजयप्पा, सुरेश महाडिक, राजू देशमुख, बंधू तरडे, त्याचप्रमाणे संजय कचरे, आणि ज्याने हा प्रयत्न केलेला आहे ज्या प्रदीपला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या सगळ्यांना या पक्षप्रवेश करण्यासाठी ते आमचे भाऊ दिविलकर असतील, श्रीकांत ननावरे असतील, आमचा दीपक चिकणे असेल किंवा अन्य काय मान्यवर असतील, आणि व्यासपीठावर असणारे सर्व माझे पदाधिकारी आणि ज्यांनी आपल्याशी संघर्ष करून आमची संघटना शिवसेना इथं टिकवण्याचं काम केलं, आमचा दिलीप असेल, हनू असेल, आमचा गोविंद असेल, आज आमच्यात अशोक पवार नाही आहे, कारण त्यावेळचा आमचा एक खंदा कार्यकर्ता होता, त्याचे वडील आहेत. आणि मग दिलीप, हनू यांच्या बरोबर असणारे काही आमचे सहकारी की ज्यांनी खरोखर इथं खिंड लढवली, केसे घेतल्या, मारामारी केल्या, भानगडी झाल्या, केसेस अंगावरती घेतल्या, म्हणून मगाशी हनूला थोडं भरून आलं. पण ठीक आहे, आता तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम करायचं आहे. जर खरोखर तुम्हाला या गावाचा राहिलेला विकास साधायचा असेल आणि आज जर तुम्ही सर्व पक्षप्रवेश करणार आहात प्रदीप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून, तर मगाशी सांगितलेली जी काही कामं आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काम असेल तर ते पाण्याचं आहे, दुसरं रस्त्याचं आहे, तिसरं सभामंडप, चौथं बौद्धविहार आणि मग जी काही मुलं तुमची आहेत जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं, कारण आमची पण जुनी मुलं अजून आहेत, तरी पण तुमच्या एक दोन मुलांना आम्ही आता पहिली संधी देतोय आणि हळूहळू देऊया, जसे शक्य आहे तसं देऊया. पण आज मी तुमच्या सगळ्यांचं, प्रदीप तुमच्या सगळ्यांसहित सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की आज या नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती एक भव्य दिव्य असा पक्षप्रवेश गेली तीस वर्षापेक्षा जास्त झालं आम्ही या राजकारणामध्ये काम करतोय. मला जवळजवळ पस्तीस वर्ष होऊन गेली. त्याचं कारण गावचा सरपंच राहिलो, पंचायत समितीचा सदस्य पाच वर्ष राहिलो, दोन वेळेला जिल्हा परिषद, दोन वेळेला सुषमा आणि चार वेळेला आमदार. त्यामध्ये या विभागातून आम्हाला पहिला मतदारसंघ थोडासा वेगळ्या पद्धतीचा होता. त्यावेळेला दोन वेळेला मी जिल्हा परिषद झाल्यानंतर सुषमाला दोन वेळेला संधी मिळाली आणि सलग आपण जिल्हा परिषद सदस्य या विभागातून निवडून आणत होतो. म्हणजे त्यावेळेला या गावामध्ये आम्हाला मग सांगितलं प्रदीपनी आणि हनुनी की बरोबर आहे, पंचवीस टक्के फक्त लोक आमच्या बरोबर होती आणि पंच्याहत्तर टक्के लोक ही वेगळी पक्षाकडे होती. तरी पण आमची लोक डगमगली नाहीत. वेळेला तुमच्याजवळ कधी मारामाऱ्या व्हायच्या, भानगडी व्हायच्या काही कारणास्तव, आणि तिथपर्यंत श्रद्धा आणि सबुरी, सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे हनुनी सांगितलं की आज आम्ही खुश झालेलो आहे, आनंदी झालेलो आहे. आणि बरोबर आहे, भानगडी कोणाजवळ करायचं आहे? आपल्याच लोकांबरोबर, आपल्याच नात्यागोत्यांबरोबर. मेवणे मेवणे ना तुम्ही पवार आणि तुम्ही हनू, संघर्ष सासरे जावं यांचा आम्ही पाहिले ते सगळं. पण ठीक आहे, आम्ही मनामध्ये पाप आणलं नाही कधी. मग अशी प्रदीपने सांगितलं, आज गेली वीस वर्ष मी आमदार आहे, म्हणजे पंधरा वर्ष झाली, तीन टर्म, हे चौथं आहे. आता सोळा वर्ष होतील, संपतील आणि आपले ही विसाव्या वर्षाची पदार्पणच आहे. प्रदीपने विचारावं, सांगावं तो कुठं काम करतोय, काय करतोय, श्रीकांत ननावरे काय करतोय. आम्ही कधी शक्यतो फोटो मारण्याचं काम करत नाही. एखाद्या वेळा पाठीवर मारू पण फोटो मारू नये असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच मी पण एक तुमच्यातला सामान्य शेतकऱ्याचा मुलगा. तुम्ही तरी रस्त्यावरती राहता, तर रस्ता खराब आहे तो भाग वेगळा आहे, परंतु आम्ही पंधरा किलोमीटर चालत येत होतो. पंधरा किलोमीटर पावसामध्ये गाडी नसायची, उन्हाळ्यात गाड्या असायच्या. आणि कोण आजारी झालं तर पातेऱ्याचा डाळ, त्या डाळामध्ये आम्ही घेऊन येतो शिबडोकावरून, रुपवलीवरून. हे सगळं आम्ही पाहिलंय. म्हणून एकही रस्ता, एकही रस्ता सांगावं कुठल्या गावाचा रस्ता राहिलाय म्हणून. अगदी डोंगरापर्यंत, गारपाटल्यापासून वरपर्यंत, तांबडे कुठलं रे आपलं सडेवाडी, धारेचा कोण, सगळे की जे आपल्या या परिसरातले, तिकडे पलीकडं तुमचा भांदे कोण असेल, तेरडेवाडी असेल, पलीकडं नाणेमाची असेल, शेवती असेल, आंब्याचा माळ वरती तो असेल. म्हणजे हे जर सगळं पाहिलं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे आपण आमदार झाल्यानंतर हे सगळे रस्ते केले. आणि गेल्या अडीच वर्षामध्ये एकही गाव शिल्लक ठेवला नाही. त्याचं कारण आपल्या हक्काचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही तुमचं प्रतिनिधित्व करत होतो. म्हणजे आम्ही कधी विचारलं नाही, सगळं गाव आपल्याबरोबर येत असेल तर आम्ही काम करू, हे आम्ही कधीच कुठल्या गावात विचारलं, कुठलाच गाव शंभर टक्के नाही. आज आमचा अशोक पाटील इथे बसला, त्याला विचारा किती घरं त्यांच्याबरोबर, किती काय. पण आम्ही काम करत राहिलो आणि त्याचं फळ तुम्ही आम्हाला देत राहिलात. म्हणून एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला सतत तुम्ही लोकांनी आम्हाला निवडून दिलं. प्रदीप, तुमचा आता जो काही संघ सगळा आलाय तो आमच्याबरोबर नव्हता, त्यावेळेला तुम्ही विरोधात काम केलं असेल. तुम्ही जरी सगळ्यांनी विरोधात काम केलं तरी चौथ्या वेळेला मला माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी चढत्या क्रमांकाने निवडून दिलं. पहिल्या आमदारकीला मला चौदा हजारच्या मताधिकाने निवडून दिलं, दुसऱ्या वेळेला एकवीस हजार, तिसऱ्या वेळेला एकवीस हजार चारशे पन्नास आणि चौथ्या वेळेला असं म्हटलं की चौथ्या वेळेला म्हाडचा आमदार होत नाही कोण, कारण प्रभाकर मोरे तीन वेळेला झाले, नानासाहेब पुरोहित तीन वेळेला झाले. पण मला खात्री होती, मी लोकांना सांगत होतो, जोपर्यंत माझी नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत भरत शेठला कोण हरवू शकत नाही आहे. आणि मंडळी, चौथ्या वेळेला सव्वीस हजार दोनशे पंधरा मताच्या फरकाने मला निवडून दिलं. नुसतं निवडून नाही दिलं तर म्हणजे आज मी तुमच्या आशीर्वादाने मंत्री पण झालो. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा या महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री या आपल्या इथून तुम्ही निवडून दिल्यामुळे झालेलो आहे. हे आनंद उपकार आहे, ते आम्ही कधी विसरू शकत नाही आहे. म्हणून रात्री कितीही वाजले तरी आम्ही लोकांना सामोरं जात असतो आणि सकाळी किती वाजले तरी आम्हाला लोकांना सामोरं जावं लागतं. कोण माणूस आहे की ज्याला संकट पडलंय, तो अडचणीत आला आणि त्याला आम्ही सहकार्य केलं नाही, असा एकही माणूस सांगू शकत नाही आहे. आणि म्हणून भाऊनी विचार केला, दिविलकरांनी, त्यांनी कालांतराने आमच्याबरोबर आले, संघर्ष त्यांनी पण आमच्याबरोबर केला, परंतु भाऊला पण कल्पना आहे की भरत शेटनी कधी चुकीचं काम केलं नाही. त्यानंतर श्रीकांत यांच्या पाठोपाठ आला. आता तुम्ही म्हणजे असे बरेचसे लोक की ज्यांनी आम्ही काम करतोय, आम्ही लोकांना सामोरं जातोय, आम्ही गोरगरिबांना सामोरं जातोय, असं म्हट-, म्हटलं गेलेलं आहे की जर कोणाला शेठ बनायचं असेल तर ते गरिबांचा बनावं, श्रीमंतांचा शेठ कधी बनवू नये. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काय अर्थ नसतोय. मी नेहमी लोकांना सांगतो, तुम्ही श्रीमंतांच्या घरी गेलात तर लगेच गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन, डायनिंग सगळं दाखवत बसतात आणि निघायच्या टायमाला सांगतात, अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. तुझ्या बायकोला दिसलं नाही, अर्धा तास घर दाखवतोयस, पण तुम्ही गरीबाच्या घरी जा. आमची माय माऊली लगेच बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार आणि लगेच चहा ठेवणार. रात्री उशिरा गेलो आपण, एवढ्या रात्री आलात, जेव्हा श्रीमंत लोक कधी आशीर्वाद देत नाही. म्हणून भरत शेठ आहे, फार मोठी संपत्ती जायदाद असं काही नाही आहे, पण तो मनाची श्रीमंती आहे. आणि ज्या लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे त्या लक्ष्मीनारायणाला काळजी आहे की आपला भक्त हा लोकांना देणार आहे, लोकांकडनं आम्ही घेत नाही आहे, आम्ही लोकांना देत असतो. प्रसंग तर कधी कोणावरती येईल सांगू शकत नाही आहे. त्या प्रसंगाला जर आपण उपयोगी नाही पडलो तर ह्या पदाचा उपयोग काय? आणि म्हणून करता आम्ही गरिबांचे शेठ म्हणून समोर आम्हाला बरेचसे लोक विचारतात, भरत शेठ तुमचा काय धंदा आहे, काय व्यवसाय? आता काल परवा प्रवेश झाला आपला महाडला, प्रमोद महाडिक आणि हे प्रदीप तुमची जुनी लोक ना रे. हा संजय, अरे संजयचं नाव ह्याचं परवा झाला ना, लय उशीर झाला ना त्याला घेता घेता आम्हाला, कारण ते हा सचिन सगळे, कारण ही बऱ्याच दिवसापासून होते, पण घरची नड होती ना, ते मग ते काढली घरची नड आणि मग ते संजयला जागा मोकळी झाली. म्हणजे संजय पण कॉन्ट्रॅक्टर विचारा झाला, संजयला पण कॉन्ट्रॅक्टमध्ये कधी कधी अडचण यायची, परंतु ह्यांनाच विचारा तर यांच्या एक रुपयाला जर आम्ही वशील असलो तर हे जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते जर आम्हाला एक रुपया देत असले तर त्यांनी सांगावं कधी, विरोधक असू द्या किंवा आमचे असू द्या. म्हणजे तुमची जर काम करण्याची पद्धत चांगली असेल तर तो ईश्वर काय चमत्कार घडवतो आम्हालाही नाही माहिती. कधी कधी दोन दोन दिवस पैसे पण संपलेले असतात, परंतु काहीतरी चमत्कार होतो आणि कोण नाही कोणतरी ठेकेदार, कोण नाही कोणतरी येऊन, हे नाही ठेकेदार, आमचे मोठे ठेकेदार आहेत किंवा कंपनीवाले काहीतरी देत असतात. म्हणजे असं म्हटलंय की ईश्वराची सेवा करण्यापेक्षा गोरगरिबाची सेवा करा, ती ईश्वराला मान्य असते. नाहीतर तुम्ही ईश्वराला भजताय आणि गोर गोरगरिबाला लाथा घालताय, ते कधी ईश्वर तुम्हाला प्रसन्न होणार नाही. आणि म्हणून आम्ही काम करतोय ते अशा पद्धतीने करतोय. मला वाटतं ह्या एक महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ हजारो लोकांचा प्रवेश झाला, हजारो. मगाशी प्रदीपने सांगितलं ती वस्तुस्थिती. मी पण परवा बोलता बोलता त्या ओघामध्ये काही गोष्टी बोलून गेलो. जे खरं आहे ते बोलायला कधी घाबरायचं नाही भले, पण एक पद्धत पण आमची आहे, एखादी जर चूक झाली तर आम्ही नमस्कार करू किंवा चार पावलं मागं सरकू, पण आमची म्हण पण आहे, जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधी झुकत नाही, हे लक्षात ठेवायचं.
एकच शेठ, भरत शेठ, एकच शेठ.
आमचं आहे. तर म्हणजे
गरीबों का नेता कैसा हो? भरत शेठ जैसा हो.
म्हणजे फार समाधान वाटतं आम्हाला की ज्या वेळेला एखाद्यावरती प्रसंग आला तो त्या आजारपणातून बरा होऊन आला, तो त्या ईश्वराकडं आमच्यासाठी साकडं घालत असतो. एखाद्याचं लग्न थांबलं, एखाद्याचं कार्य थांबलं, एखाद्याचा बैल मेलाय, गाय मेले, काही झालं, अशा वेळेला जी काही मदत होते, भले का कोणाला पन्नास हजारची जरूर असेल, पण तू वेळेला, असं म्हटलं गेलेलं आहे, भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा, ही पूर्वीची आमची म्हण आहे. त्या उक्तीप्रमाणे वेळेला जे काही मदत होईल तो माणूस कधी विसरत नसतो. म्हणून मी कार्यकर्त्यांना नेहमी सांगत आलेलो आहे की आपण कधी लोकांना सामोरं जायचं, घाबरायचं नाही. भले एखादं काम नाही होणार, शंभर लोक काम घेऊन काय शंभर लोकांची कामं होतात का? नाही होत. परंतु आपण घाबरायचं नाही, काम करत राहायचं. आणि म्हणून आज जो काय पक्षप्रवेश झालेला आहे तो या जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघातला हा मोठा पक्षप्रवेश आहे. आणि ज्या वेळेला आता आरक्षण काय पडतंय काय नाही त्याच्यावरती मग अवलंबून राहील. त्यावेळेला आपल्याला सगळ्यात जास्त लीड या बिरवाडी मतदारसंघातून मिळणार आहे, ते तुम्हाला आज मी सांगू इच्छितो. म्हणजे निवडणूक आमची झालेली आहे, अजून चार वर्षे एक महिना बाकी आहे, त्याचे दोन महिने बाकी आहे. नोव्हेंबरला आपली निवडणूक झाली होती, परंतु आता जी निवडणूक आहे ती तुमची कार्यकर्त्यांची आहे. मग कोण पंचायत समिती त्यावेळेला जबाबदारी ही तुमच्या आमदाराची असणार आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही रात्र रात्र जागून आमच्यासाठी भानगडी करताय आणि मतदान घेताय. ज्या वेळेला तुम्ही उभे राहताय त्यावेळेला आमची जबाबदारी असते. आणि म्हणूनच लोकांनी चार वेळेला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि चार वेळेला आमदार निवडून दिला. लक्षात ठेवा, ही खायची गोष्ट नाही आहे की एका घरातला माणसांना एवढ्या वेळेला निवडून देण्याचा हा रेकॉर्ड आहे, <clears throat> लक्षात ठेवा. म्हणजे आम्ही परवा बोलून गेलो की काही मंडळी आमदार झाले, त्यांनी मुंबईला घरं घेतली, इतर काय जागा जमिनी घेतल्या, पेट्रोल सगळं गेलं, बोललो ते बोललो. आज काही लोकांनी त्या धनंजय देशमुख काय बंटी काय त्याचं नाव, त्याने आज काहीतरी खुलासा केला, मला मगाशी दाखवलं. म्हणजे आम्ही पापी भावनेने नाही बोललो की आमच्या मनात पाप किंवा खोट नाही. आम्ही काय सांगितलं, जे काय कोण आमदार झाले त्यांनी पहिल्या टर्ममध्ये मुंबईला खोल्या घेतल्या, पेट्रोल पंप टाकले, कॉलेज काढलं, हायस्कूल काढली, जागा घेतली, सगळं घेतलं. आम्हाला लोक हसतात की मुंबईला तुमची एक दहा पाय पंधराची रूम पण नाही एवढ्या वर्षात. म्हणजे या लक्ष्मीनारायणच्या समोर सांगतो, जर आम्ही मनामध्ये आणलं असतं ना, अशा दहा रूम आम्ही मुंबईला घेऊ शकलो असतो. सुषमा काय भानगड करते, महिलेला वाटतं की एवढे वर्ष आमदार आहेत आणि आम्ही कुठे गेलो तर आम्हाला उतरायला जागा नाही, हॉटेलमध्ये ठेवायला लागते. त्याच्यावरूनच फक्त एक उदाहरण दिलं आम्ही. मी काय सांगायचो, ही जनता जनार्दन आहे, हेच आपलं घर आहे आणि हाच आपला संसार आहे. म्हणजे त्यावेळेला आम्हाला हे लोक डिवचायचे. प्रदीप तुम्हाला लोकांना कदाचित माहिती असेल, भाऊला तर जास्त माहिती असेल, श्रीकांतला, या सगळ्यांना, संजय बिन सगळ्यांनाच, की त्यावेळेला तुम्ही लोक बोलायचे, म्हणजे तुमचे त्यावेळचे नेते.
कार्य, माती, बारसं, लग्न पाचव्या करून आमदार होता येतं काय? म्हणजे आम्ही ते करून आमदार झालो आणि मग आमच्या पाठोपाठ तुम्हाला धावायला लागलं. हे आमदार कसे काय झाले? तर कार्य पाचव्या माती, अरे ज्याच्या सुखदुःखात नाही जाणार तर मग त्याला अर्थच काय राहतोय? म्हणजे आज जर आम्ही बाहेर असलो ना तर आमची पत्नी येते, विकास असला तर तो येतो. मला तरी वाटतंय की पंच्याण्णव टक्के ठिकाणी आमच्या घरातली माणसं पोचत असतात. काय पाहिजे लोकांना? म्हणजे आम्ही चुकीच्या हेतूने नाही बोललो किंवा वाईट भावनेने नाही बोललो, आमची संस्कृती बोललो. आता मला शिक्षण नाही घेता आलं त्या काळातला, थोडा काळ वेळ वेगळा होता आणि जास्त शिक्षण घेतलं तर कदाचित मी आमदार झालो नसतो आणि मंत्री पण झालो नसतो. म्हणून आम्ही बोलून जातो. त्यावेळेला तुमचे नेते बोलायचे की यांना शिक्षण किती आणि हे जाऊन काय करणार. पण म्हणजे अभिमानाने सांगतो, ह्या जनतेचा पूर्ण विश्वास हा माझ्यावरती होता. भले आमच्या नेत्याला शिक्षण कमी असेल, परंतु जनरल नॉलेज मला कमी नव्हतं, लक्षात ठेवा. कारण काय करायला लागतो त्यावेळेला वसंतदादा बोलतात चौथी पास होते, राज्याचे मुख्यमंत्री झाले. आम्ही नवीन नापास होतो, म्हणजे चार पाच आकडे आम्ही पुढे होतो, आम्ही काही कमी नव्हतो. परंतु जास्त शिकलेली माणसं फास्ट जातात, कमी शिकलेल्या माणसांना थोडंसं कळतं आपण कसं वागावं कसं चालावं. पण असो, आज आपल्याला त्या खोलात जायचं नाही आहे. परंतु जात्यावर बसल्यानंतर ओवी येते ना महिलांना, तसं आमचं आहे की भाषणाला उठल्यानंतर थोडंसं काही नाही काहीतरी, त्याशिवाय हे पत्रकारांचं दुकान कसं चालेल, या मीडियावाल्यांचं दुकान कसं चालेल. मीडियावाले आम्हाला खोचून खोचून प्रश्न विचारतात, शेठ असं झालं तसं झालं ना, आम्ही त्या भारामध्ये बोलून जातो काही नाही काही गोष्टी, तर आमच्या मनातच पाप नाही तर त्याला काय अडचण आहे, आणि त्याची मग बातमी बनवली जाते. पण जोपर्यंत मी मगाशी सांगितलं, जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत आम्ही झुकत नाही. आम्हाला आमचे नेते पण विचारतात, शेठ असं का बोलले? साहेब त्यात गैर काय आहे? मी वस्तुस्थिती बोललो, कुठं दुसरं काय बोललो नाही. पण हे मीडियावाले पण लय हुशार असतात, पुढचं आणि मागचं कट करतात आणि मधलंच ठेवतात, जे काहीतरी कडक भडक असतात ते, अशा प्रकारच्या काही गोष्टी असतात. तर असो, म्हणजे आज जो हा पक्षप्रवेश झालेला आहे त्या विभागाचा, आता माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे काय आपले आता नवीन लोक आलेले त्यांना बरोबर घेऊन आपल्याला चालायचं आहे. आपले जितेवाले मंडे आहेत, टेमघरवाले मंडे आहेत, इकडून साखळीवाले मंडे आलेले आहेत, कुसगाववाले आलेले आहेत, आपले हे सगळ्या परिसरातून मंडे आलेले आहेत. हा एक पंचक्रोशी आहे इथली, या पंचक्रोशीला जास्तीत जास्त जी का आता रस्ते बनवल्यावर लगेच खराब होतात हे आपल्याला माहिती आहे. आमचा विचार थोडासा वेगळा आहे. काही लोक रस्ते कॉन्क्रीटचे बनवायचा आमचा विचार चालू आहे, पण ते दहा पंधरा वर्ष तुम्हाला बघायला नको, आम्हाला बघायला नको. आता आपण एम I D सीचा रस्ता बनवतोय. बऱ्याचशा लोकांनी आरोप केले, प्रत्यारोप केले, अपघात झाले, काही झाले. म्हणजे जवळजवळ नव्वद कोटीचा रस्ता आज त्या एम I D सीचा चालू आहे. आज तो रस्ता तुम्हाला झाल्यानंतर कित्येक वर्ष बघायला नको. आम्ही त्याच्यावरती नाही थांबलो. मग तुमच्याकडं जित्याच्या त्या मोहल्ल्यामध्ये येणारा तो रस्ता, विनीतेकडे जाणारा तो एक रस्ता, आसनपेकडे जाणारा तो एक रस्ता, आम्हाला सांगा बरे हो, एम I D C व्हावी. बऱ्याचशा लोकांनी काही अडथळे निर्माण करायचा प्रयत्न केला. कंपन्या जर बंद झाल्या तर मग आपण नोकऱ्या मागतो ते कशा मिळणार? काही ठेकेदार आहेत, काही नोकरी काम करणारे आहेत किंवा अनेक काय आहेत, काही नाही काहीतरी उत्पन्न होतोय. आज एवढी दुरावस्था झालेली आहे शिकून मुलांची, त्यांना आम्ही किती लोकांना नोकऱ्या देऊ शकतो? परंतु जेवढं जसं जसं शक्य आहे त्या आपल्या परिसरातील जवळच्या मुलांना जास्तीत जास्त नोकऱ्या देण्याचं आम्ही ठरवतोय, त्या उक्तीप्रमाणे आम्ही काम करतोय. म्हणजे असो, मला आता इथून सोलापूरला जायचं आहे. फार मोठा पाऊस तिकडे झाला, म्हणजे आपल्या इकडे जो पाऊस होता त्याच्या पावसाने झालाय, पण तिकडं तो पाऊस त्यांना भारी आहे, एकतर कधी पडत नाही. पन्नास वर्षाच्या नंतर एवढा मोठा पाऊस झालेला आहे. तिथली लोक सांगतायत संपूर्ण जमिनी खरवडून गेलेल्या आहेत. काळ्या मातीची जमीन, पाणी जास्त ते धरून ठेवत नाही. म्हणजे पाणी जास्त आपल्या कशा जमिनी आल्या, पाऊस पडला निघून गेला, एक तासात सुकं ठाक होतं, तसं तिकडं नसतं. ते फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आम्हाला आदेश दिलेले आहेत आमच्या नेते मंडळींनी, सगळ्या मंत्र्यांनी आपापल्या त्या ठिकाणी जाऊन पाहणी करावी, शक्य होईल ती काही मदत करावी. तर आम्ही तो थोडासा आता इथून गेल्यानंतर जेवल्यानंतर आम्ही परत जाणार. आता दुपारी आम्ही मुंबईवरून निघालो, म्हणजे आमच्या एवढा कोण प्रवासच करू शकत नाही. काही लोक बोलतात, शेठ आम्ही मुंबईवरून एकदा जाऊन आलो का आम्हाला कंटाळा आल्यासारखं. मग आम्ही तर रोज दोन दिवस तीन दिवसांनी मुंबई जातोय, पुण्याला जातोय, कुठे कुठे जातोय. त्याचं कारण गोरगरिबाचा आशीर्वाद आणि त्या ईश्वराचा आशीर्वाद, त्याच्यामुळे ही सगळी ताकद आम्हाला ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जाच्या जीवावरती आम्ही चाललेलो. मी आपल्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद.